बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटानं एक हाती विजय मिळवला. राऊत गटाचे 18 पैकी 18 उमेदवार निवडून आले. या निवडणुकीत कोणाला किती मतं पडली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. प्रभाकर डमरे यांना 818 मते पडली. त्यांनी संपत अंधारे यांचा पराभव केला. अंधारे यांना 714 मतं पडली. सुरेश गुंड यांना 815 मतं पडली. त्यांनी युवराज काटे यांचा पराभव केला. काटे यांना 764 मतं पडली. यशवंत माने यांना 813 मतं पडली. त्यांनी नंदकुमार काशीद यांचा पराभव केला. काशीद यांना 729 मतं पडली. विजय गरड यांना 804 मतं पडली. त्यांनी अशोक काशीद यांचा पराभव केला. अशोक काशीद यांना 715 मतं पडली. अभिजित कापसे यांना 798 मतं पडली. त्यांनी धर्मराज गाडे यांचा पराभव केला. गाडे यांना 715 मतं मिळाली. रविकांत साळुंके यांना 791 मतं पडली. त्यांनी संपतराव चव्हाण यांचा पराभव केला. चव्हाण यांना 712 मतं पडली. सज्जन गायकवाड यांना 790 मतं पडली. त्यांनी राजकुमार पुजारी यांचा पराभव केला. पुजारी यांना 682 मतं पडली. मनीषा ताकभाते यांना 850 मतं पडली. त्यांनी ज्योती पवार यांचा पराभव केला. पवार यांना 760 मतं पडली. सुमन पाटील यांना 844 मतं पडली. त्यांनी सुषमा पाटील यांचा पराभव केला. सुषमा यांना 728 मतं पडली. संजय कुमार माळी यांना 852 मतं पडली. त्यांनी भास्कर काशीद यांचा पराभव केला. भास्कर यांना 772 मतं मिळाली. रामेश्वर पाटील यांना 829 मतं मिळाली. त्यांनी सुभाष शेळके यांचा पराभव केला. शेळके यांना 794 मतं पडली. नेताजी घायतिडक यांना 632 मतं पडली. त्यांनी आबासाहेब जगताप यांचा पराभव केला. जगताप यांना 362 मतं पडली. अजित बारंगुळे यांना 626 मतं पडली. त्यांनी सौदागर संकपाळ यांचा पराभव केला. संकपाळ यांना 333 मतं पडली. सतीश हनुमंते यांना 620 मतं पडली. त्यांनी विनोद वाघमारे यांचा पराभव केला. वाघमारे यांना 396 मतं मिळाली. सचिन बुरगुटे यांना 621 मतं मिळाली. त्यांनी बाळासाहेब पिसाळ यांचा पराभव केला. पिसाळ यांना 394 मतं मिळाली. गजेंद्र मकटे यांना 727 मतं मिळाली. त्यांनी प्रेम बगाडे यांचा पराभव केला. बगाडे यांना 134 मतं पडली. याशिवाय प्रवीण व भरतेश गांधी हे आधीच बिनविरोध निवडून आले होते.